नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुम्हा सर्वांच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, आज चाकूरकर साहेबांची भेट शिंदे साहेबांसोबत झाली आणि आदरणीय तुकाराम बाबांची भेटसुद्धा आदरणीय शिंदे साहेबांसोबत ठरली. आपल्या सर्वांना जे पाहिजे होतं की मुदतवाढ पाहिजे, तर ती मुदतसुद्धा भेटलेली आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आज ज्या वेळेला आदरणीय चाकूरकर साहेब यांची भेट झाली शिंदे साहेबांसोबत, त्यावेळेस नेमकं काय घडलं, कोणाचा रोजगार फिक्स झालेला आहे, तुकाराम बाबांची भेट कधी होणार आहे, एकंदरीत आपल्याला किती खर्च लागणार आहे, किती कोटी रुपयांची तरतूद ही आपल्याला आवश्यक आहे, आपल्याला जर समजा पगार दुप्पट केला तर राज्य शासनावरती किती कोटी रुपयांचा खर्च येऊ शकतो, शिंदे साहेबांचं मत काय आहे, आदरणीय प्रतापराव सरनाईक यांच्याशी काय बोलणं झालेलं आहे, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय की आदरणीय तुकाराम बाबा आदरणीय चाकूरकर साहेब यांनी जी सामूहिक भूमिका घेतलेली होती तर त्या संदर्भामध्ये काय होणार आहे, या संदर्भामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती जाणून घेणार आहोत. प्रथमतः मी सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांच्या ज्या तुम्ही लढा देत आहात त्याच्या त्या लढ्याला आपल्याला निश्चितच कुठं ना कुठेतरी फायदा होत आहे, याबद्दल मी आपल्या सर्वांच्या लढ्याचं प्रामाणिक प्रयत्नांचं मनापासून कौतुक करतो. सोबतच मी मनापासून आभार व्यक्त करतो त्या सर्व नेतृत्वाचं, बालाजी पाटील चाकूरकर असतील, आदरणीय तुकाराम बाबा असतील, आदरणीय हरिभाऊ राठोड सर असतील, आदरणीय अनुप चव्हाण सर असतील, त्याच्यानंतर प्रकाशदादा साबळे असतील, अभिलालदादा देवरे असतील, विविध जिल्ह्यांमध्ये काम करणारे संपूर्ण जिल्हाध्यक्ष असतील, तालुकाध्यक्ष असतील, जिल्हा कमिटीची सर्व टीम असेल, जे प्रशिक्षणार्थी हिरिरीनं सहभाग घेतात लढ्यामध्ये, तुम्हा सर्वांना मी प्रथमतः नमस्कार करतो. कारण की तुमच्यामुळं महाराष्ट्र राज्यामधल्या ज्या गोरगरीब कुटुंबामधून जे मुलं येतात त्यांच्या हाताला रोजगार मिळण्याच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे पावलं पडत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट कायम लक्षात घ्या, मी हे नेहमी सांगतो की लढा आपल्यासाठी जो जो लढतो त्याच्या पाठीमागं उभं राहणं हे आवश्यक असतं. शेवटी एखाद्या वेळेस काय होतं की विराट कोहलीने जर समजा रन त्याने शतक मारलं पण तो आऊट झाला तर शेवटच्या ओव्हरमध्ये समजा सहा रन पाहिजे, तर शेवटच्या बॉलवर एखाद्या बॉलरने जरी येऊन सिक्स मारला तर तरीसुद्धा आपल्यासाठी हिरो तो ठरतो. प्रत्येकाचं योगदान हे खूप महत्त्वाचं असतं. त्याच्यामुळे मीच सगळं काही करेल असा जर भ्रम कोणाच्या मनामध्ये असेल तर तो चुकीचा असतो. म्हणून आपण सर्वांनी सांघिक शक्तीनं ज्या वेळेला एखाद्या हेतूसाठी लढत असतो त्यामध्येच विजय हा संपादन होत असते. म्हणून माझी सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना हा जो तुम्ही सामूहिक लढा देत आहात, गट तट विसरून, कोण ह्या गटाचा कोण त्या गटाचा हे विसरून जे तुम्ही सध्या काम करत आहात, कोणतंही आंदोलन असलं त्या ठिकाणी तुम्ही उपस्थित राहता, आंदोलनाच्या ठिकाणी जाता, याबद्दल तुमचं मनापासून कौतुक आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही सध्या संवैधानिक पद्धतीने हा लढा सुरू ठेवलेला आहे. म्हणजे सरकारच्या जे दिशानिर्देश असतात आंदोलनाचे तर ते तुम्ही पाळता तंतोतंत, याच्याबद्दल मी तुम्हा सर्वांचं मनापासून खरंच कौतुक करतो. तुम्ही खरंच खूप चांगलं काम करत आहात. आता आज जी शिंदे साहेबांसोबत भेट झाली तर चाकूरकर साहेबांनी साहेबांना शिंदे साहेबांनी स्पष्ट सांगितलं की आम्ही तुम्हाला मुदतवाढ देणार आहोत. मग चाकूरकर साहेबांनी म्हटलं की साहेब आता प्रशिक्षण किती दिवस देता, आता आम्हाला कायमस्वरूपी नियमित रोजगार पाहिजे. नियमित रोजगार हा शब्द त्यांनी वापरला. तर साहेब शिंदे साहेब अत्यंत सकारात्मक असल्याचं दिसून आलं आणि या संदर्भामध्ये निर्णय घेऊ असं सुद्धा त्यांनी सांगितलं. यावेळेला हरिभाऊ राठोड सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते. ठाणे जिल्ह्यामधील प्रशिक्षणार्थी बांधव त्या ठिकाणी उपस्थित होते. आज चाकूरकर साहेबांची मोठी धावपळ झाली. ते सुरुवातीला मुक्तागिरी बंगल्यावरती गेले, त्याच्यानंतर तिथे साहेब नव्हते, मग त्यांना मंत्रालयामध्ये बोलवण्यात आलं, तर मंत्रालयामध्ये सुद्धा यांना जायला वेळ झाला, म्हणजे तिथं पासेस वगैरे बनवावे लागतात तर त्यांना वेळ लागला, मग ते तिथंही चालले गेले. त्याच्यानंतर मग त्यांना बाळासाहेब भवनामध्ये बोलवण्यात आलं. ठीक आहे, बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं जे भवन आहे ना त्यांच्या नावाने, तर त्या ठिकाणी त्यांना बोलवलं आणि बोलवल्याच्या नंतर साहेबांसोबत त्यांची चर्चा झाली आणि चाकूरकर साहेबांनी त्यांना स्पष्ट सांगितलं की साहेब आता मुदतवाढ नका देऊ, प्रशिक्षण किती दिवस घ्यायचं, रोजगार द्या. आणि या संदर्भामध्ये आम्ही चाळीस हजार प्रशिक्षणार्थी तुमच्या घरासमोर येणार आहोत दिवाळी साजरी करण्यासाठी. चाकूरकर साहेबांनी थेट म्हणजे शिंदे साहेबांना तसं सांगितलं. आणि ह्यापूर्वी सुद्धा जी भेट होती तर ती त्याच्याशिवाय शक्यच नव्हती. मग ज्यावेळेस चाकूरकर साहेबांनी सांगितलं होतं की बा आम्ही एवढे प्रशिक्षणार्थी तुमच्या घरी येणार आहोत, तर त्यावेळेस त्यांनी म्हटलं की बा तुम्ही येण्याची वेळच येऊ देणार नाही, तुम्ही डायरेक्ट शिंदे साहेबांसोबत जा. त्याच्यामुळे ती भेट शक्य झाली. दुसरी आनंदाची गोष्ट म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो, की जे विद्यार्थी परिवहन महामंडळामध्ये काम करत होते, महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळामध्ये एस टीमध्ये जे काम करत होते, तर त्या विद्यार्थ्यांची जर शैक्षणिक अर्हता असेल आणि आता जे साडेसतरा हजार किंवा सतरा हजार जागा निघणार आहेत, तर त्या ठिकाणी त्यांची जर शैक्षणिक अर्हता असेल तर त्या विद्यार्थ्यांना प्राधान्यानं त्या ठिकाणी कंत्राटी भरतीमध्ये घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि ही कंत्राटी भरती तीन वर्षासाठी असणार आहे. ठीक आहे, मग आता तीन वर्ष जर समजा घेतलं तर ते त्यांना नंतर कंटिन्यू करतातच. तर त्याच्यामुळे जे विद्यार्थी परिवहन महामंडळामध्ये होते तर त्यांचा रोजगार जवळपास फिक्स झाल्यासारखाच आहे. ठीक आहे, म्हणून आम्ही वारंवार सांगतो पोरांनो की पोरांनो अभि तुम्ही प्रोफाईल अपडेट करा, व्यवस्थित तुमचा पगार रेग्युलर झाला पाहिजे, तुम्ही आस्थापनेच्या संपर्कामध्ये राहा, जिल्हा कौशल्य विभागाच्या संपर्कामध्ये राहा. तर पोरं आमचे मजाकच बनवते. तर आम्ही वेळोवेळी जे व्हिडिओ टाकतो किंवा पत्र टाकतो तर ते म्हणतात तू लय पैसे कमवू राहिला. मान्य मी पैसे कमवून राहिलो, पण तुम्हाला काही चुकीची माहिती देत नाही ना. तुम्हाला तुमच्या जेवढं हिताचं असेल तेवढं तुम्ही घ्यायचं, बाकीचं सोडून द्यायचं. प्रत्येक अपडेटकडे लक्ष ठेवा. जर तुम्हाला वाटत असेल की रोजगार पाहिजे, हे बघा संधी काय करते, आपल्या घरासमोर येते, आपला दरवाजा ठकठक करते, परंतु दरवाजा उघडायला आपल्यालाच जावं लागेल. आपण जर जसं आधार व्हेरिफिकेशन करायसाठी ही संधी आपल्या घरी आली होती, पण आपण ते केलं नाही वेळेवर, त्याच्यामुळे आता अनेक विद्यार्थ्यांचं अटेंडन्स अपलोड नाही होऊन राहिलं, पगार नाही होऊन राहिला, ऑनलाईन रिजॉईनिंग नाही झाली. आम्ही ज्या सूचना देतो वारंवार ते ऐकत चला बाबांनो. आम्ही काय तुमच्यासमोर अशी भीक मागू नाही राहिलो किंवा तुम्ही आम्हाला पैसे द्या म्हणून, आमचा व्हिडिओ पहा ना आम्हाला पैसे द्या म्हणून, नाही. तुमच्याच हिताच्या बातम्या आम्ही याच्यावरून टाकत असतो. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे भावांनो, आम्ही काय याच्यातून पन्नास पन्नास लाख रुपये कमवू नाही राहिलो. ठीक आहे, तुमच्याच हिताचं राहते, तुम्ही ज्याला पाहत चला.
आणि जर वाटलं तर एखाद्यावरनं फोन करून मला शिव्या घाला की अबे तुम्हाला रताळ्या फालतूचे व्हिडिओ टाकतं, मला शिव्या घाला लागेल तर, पण तुमच्या हिताचं जेवढं असेल तेवढं तरी घेत चला. माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे तुम्हाला. मी दोन्ही नेतृत्वाचा खरंच मनापासून खूप आभार मानतो की या गोरगरिबांच्या मुलांना न्याय देण्यासाठी तुम्ही इतका प्रयत्न करून राहिले. चाकूरकर साहेब अक्षरशः मुंबईलाच पळून आहेत सध्या, कोणी करत नाही सध्या घरदार सोडून. आदरणीय तुकाराम बाबा असतील, कोण करते हो सांगा बरं आपल्यासाठी एवढं? आणि पोरं त्यांच्यावरती टीका करतात, काय भेटते तुम्हाला टीका करून? आपल्या वडिलांवरती तुम्ही अशीच टीका करसान का? अहो घरामध्ये सुद्धा दोन लेकरं जर असले का नाही तर एक लाडकं राहते आणि एक कमी लाडकं राहते. त्या लेकरांनी का मायबापाला शिव्या द्यायच्या असते का? इतक्या नीच भाषेमध्ये बोलता राजा, हे लोक का तुम्ही रोजानं ठेवले का? कोणावर टीका टिप्पणी करू नका. तुम्हाला खरंच मनापासून हात जोडून विनंती आहे, आपलं काम झालं तरी चालन, नाही झालं तरी चालन, पण जे माणसं चांगले कामं करते तर त्याला नावं ठेवू नका. इतक्या नीच भाषेत बोलतात ना काही जणं, असं वाटतं दोन थोबाडीत मारा त्याच्या जाऊन. कोण अधिकार दिला आपल्याला बोलायचा सांगा बरं? म्हणून तुम्ही सर्वांनी जे कंबाईनपणे एफर्ट्स घेऊन राहिले त्याचा फायदा आपल्याला शंभर टक्के होईल. आणि आपल्याला काय कोणाच्या हातची भाकर घ्यायची नाही, पण आपल्याला आपल्या हक्काचा रोजगार मिळवायचा. म्हणून या लढ्यामध्ये सहभागी असलेल्या सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना मी मनापासून आभार मानतो. अडीच हजार कोटी रुपये आपली जर पगार दुप्पट केली समजा, तर चाकूरकर साहेब म्हणाले की अडीच हजार कोटी रुपये आपल्याला लागू शकतात. ठीक आहे, तर ते अडीच हजार कोटी रुपये आपल्याला भेटावे अशा पद्धतीची विनंती त्यांनी केली. आणि या विद्यार्थ्यांना नियमित रोजगार द्या, म्हणजे जेणेकरून वारंवार आंदोलनं वगैरे करण्याची आवश्यकता पडणार नाही, असाही मुद्दा त्यांनी अधोरेखित केला. आणि आता जर समजा आपण मुदतवाढ घेतली तर मग होऊ शकते की पुन्हा आपल्याला पाच महिन्यानं किंवा अकरा महिन्यानं पुन्हा एकदा आंदोलन करावं लागेल रोजगार मिळवण्यासाठी. तर त्यामुळे अकरा महिन्याचं प्रशिक्षण खूप झालं, एवढं प्रशिक्षण आपल्याला सफिशियंट आहे असं मला तरी वाटते. त्याच्यामुळे अडीच हजार कोटी रुपयांची तरतूद त्यांनी करावी अशी सरकारला हात जोडून विनंती आहे. तुमचे जर काही प्रश्न असतील तर त्या प्रश्नाचे उत्तर आज मी दुपारी एक व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये online attendance, A E B S attendance, त्याच्यानंतर प्रोफाईल अपडेट या सगळ्यांची उत्तरं मी त्याच्यामध्ये घेतलेली होती. तरीसुद्धा तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. थांबतो. जय हिंद मित्रांनो.